सखी जरा जपून. निवेदिका Megha Chavan. नमस्कार. यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथे महिलांचा योग्य सन्मान, प्रतिष्ठा राखली जाते तिथे देवताही संतुष्ट होऊन निवास करतात. आणि ज्या ठिकाणी महिलांचा सन्मान, प्रतिष्ठा राखली जात नाही तिथे कितीही चांगले कृत्य होत असली तरी ती निष्फळ ठरतात. हे सुभाषित आपल्याला परिचित आहे. प्राचीन काळापासून भारतीय समाजात महिलांचे स्थान कधीही दुय्यम नव्हते, परंतु त्या स्थानाचे महत्त्व समाजाला पटविताना तेव्हाही संघर्ष होता आणि आजही काही ठिकाणी तो सुरूच आहे. महिलेने समाजाची बंधने तोडली आणि प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी भरारी घेतली. स्वकर्तृत्वाने तिने स्वतःची योग्यता सिद्ध केली. स्त्री ही केवळ चूल आणि मूल इतकीच मर्यादित नाही हे सुद्धा तिने दाखवून दिले. काळ बदलत गेला. शिक्षणाचे, प्रगतीचे दरवाजे महिलांसाठी उघडत गेले आणि एक वेगळी विकृती समाजात वाढायला लागली. समाजात वाढत असलेल्या या विकृतीबाबत थोडा गांभीर्याने विचार केला पाहिजे. शिक्षणासाठी अनेक मुलं मुली मोठ्या शहरात येतात. आईवडील देखील आपल्या मुलामुलींना त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न करीत असतात. त्याचवेळी नव्या पिढीला शहरातील आधुनिक संस्कृती आकर्षित करू लागते. त्यांना मॉडर्न राहायचं असते. मित्रमैत्रिणींबरोबर राहण्यासाठी ते महत्त्वाचे असेलही कदाचित, पण ते करताना ही मुले देखाव्याच्या जगाला बळी पडतात. तुलनात्मक विचार करायला लागतात आणि घरातल्या संस्कारांची वाट विसरायला लागतात. इथेच मुलींच्या दृष्टीने घातक पायंडा पडायला सुरुवात होते. मुलींना आपल्या सौंदर्याची तुलना जगाची करायची असते. स्वतःला बिनधास्त आणि बोल्ड दाखवायचे असते. नाईट लाईफ कल्चरची भुरळ पडायला लागते. आई वडील सोबत नसल्याने कोणी प्रश्न विचारणारे नसते. आपल्या निरागस मनाचा, भावनांचा कोणीतरी गैरफायदा घेतोय याचा विचार न करता तो किंवा ती स्वतंत्र जीवन एन्जॉय करत असते. त्यामुळे ती मुलगी कुणाच्या तरी जाळ्यात अडकते. आपण अडकलो आहोत हे लक्षात येईपर्यंत खूप उशीर झालेला असतो.
अर्थात या चक्रात केवळ मुलीच अडकतात असे नाही, मुलांचाही त्यात समावेश असतो. पण तुलनेने त्यांची संख्या कमी असते आणि त्यांना धोकासुद्धा कमी असतो. मला आवडीचे कपडे घालायचे आहेत हे सांगणाऱ्या मुलांना ते कपडे कधी आणि कुठे मिरवायचे हे सुद्धा समजावून सांगितले पाहिजे. सोशल मीडियावर प्रोफाईल मेंटेन करताना त्यात कोणती माहिती टाकायची, कुठले फोटो टाकायचे याचे शिक्षणही मुलांना दिले गेले पाहिजे. नवीन व्यक्तींशी बोलताना त्यांना आपले वैयक्तिक आयुष्य किती उलगडून सांगायचे याचेही भान मुलांना असले पाहिजे. आपल्या बेबुंद वागण्याचा, वावरण्याचा, इमोशनल वीकनेसचा कोणी गैरफायदा घेतोय का हे मुलींना समजणे किंवा समजावून सांगणे गरजेचे आहे. मॉडर्न होताना, जगाच्या स्पर्धेत धावताना स्वसंरक्षणाचे महत्त्व आहे. आपले चारित्र्य जपणे गरजेचे आहे. आईवडिलांनी, भावाबहिणींनी, मित्रमैत्रिणींनी अगदी सहज संभाषणातून अशा तरुणांना तरुणींना या गोष्टींची जाणीव करून द्यायला हवी. ती वेळीच सावध झाली तर पुढील संकटे टाळता येतील. संकटात अडकली असेल तर ती मदतीसाठी हाक देऊ शकेल. त्यातून तिचा सन्मान आणि प्रतिष्ठा जपता येईल. आज मुलींना मोकळेपणाने जगायचे आहे. अनेकदा त्यांना आईवडिलांचे विचार मान्य नसतात, तरीसुद्धा सखी जरा जपून हा सल्ला त्यांना नेहमीच उपयोगी पडेल. धन्यवाद.